आता मनोमिलनाबाबत काय कुठले नगरपालिका जे पंचायत काय नाही ते मनोरंजन सगळं झालं आहे आता मनोमिलनच्या बाबतीत काय मला तुम्हाला वाटते की आता मनोमिलन झालं ते पण तुमचं पण बरोबर आहे तुम्हाला मी दोष म्हणजे तुमच्या ठिकाणी तुमच्या अँगलने जर विचार करत तुम्ही करता ते बरोबर करता योग्य तर तुम्हाला मिळणार नाही वर्तमानपत्र चालणार नाही मान्य चॅनल चालणार नाही बघा माझं कोणाबरोबरही भांडण नाही फक्त लोकांच्या हिताविरुद्ध कोणी जरी असलं तर मी आवाज उठवतो एका माझं पर्सनल काय नाही त्या आणि जे जे त्या लोकांच्या हिताचा विचार करतात था गया। था गया। माजार, माजार या सगळ्यांबरोबर माझं म्हणजे मनोमीला म्हणणं भेटेल त्यांच्याशी मी समजतच नाही मला थोडे म्हणतात की माझ्या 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 विचाराचे तुम्ही सहमत शेवटी लोकप्रतिनिधी या नात्याने जेव्हा लोक आपल्याला निवडून देतात जे कोण असेल मग आमदार खासदार मंत्री मंत्री येते किंवा तुमच्या जे एम पंचायत समिती नगरसेवक त्यांची अपेक्षा असतात की लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून जास्तीत जास्त जेव्हा आपण निवडून घेतो लोकांची सेवा वगैरे आणि त्याच सगळ्यात मोठं लोकांना एकत्र ठेवणं हे सगळ्यात महत्वाचं आहे त्याचं मला सांगा नसेल छत्रपती शिवाजी महाराजांच संपूर्ण झालं त्यांचं संपूर्ण आत्मचरित्र वाचलं त्यांनी कधी मत भेदभाव केला नाही की हा इकडं तिकडं तिकडं असं नसतं